The Daily Update News. Yavatmal जिल्हा पोलिसांनी निराधार महिलेस तिच्या कुटुंबात बिहार इथं सुखरूप व सुरक्षित पोहोचवले. श्रीमती मीनार जगताप, केंद्र प्रशासक, सखी वन स्टॉप सेंटर यवतमाळ यांनी पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांना प्रत्यक्ष भेटून माहिती दिली की महिला सरिता खमेश लाती, वयवर्ष 20, राहणार दर्यापूर, तालुका शाहकुंड, जिल्हा भागलपूर, राज्य बिहार ही यवतमाळ इथं नातेवाईकांकडे आली होती, परंतु तिला तिथं राहावयाचं नाही, त्यामुळे ती नातेवाईकांकडून घराच्या बाहेर पडली. परंतु तिची भाषेची अडचण होत होती व ती यवतमाळ इथं पहिल्यांदा आलेली असल्यानं व एकटी असल्यानं घाबरलेली होती. त्यामुळे तिला नागरिकांबरोबर संवाद साधता आला नाही. तिला घाबरलेलं पाहून कोणीतरी डायल 112 वरचे कॉलवरून सखी वन स्टॉप सेंटर यवतमाळ इथं दाखल आहे, परंतु सखी वन स्टॉप सेंटर इथं कायम निवारा नसून तिचं पुनर्वसन करणं आवश्यक असल्याचं सांगितलं. पोलीस निरीक्षक अधीक्षक कुमार चिंता यांनी सदर महिलेच्या सुरक्षिततेस प्रथम प्राधान्य देऊन पोलीस गुन्हे शाखा प्रभारी ज्ञानोबा देवकते, पोलीस निरीक्षक सतीश घेवरे व महिला सुरक्षा विशेष कक्ष प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती नवलिमा सातव यांना बिना साधे नातेवाईकांचा शोध घेण्यास सांगितलं. तसेच सदर महिलेबरोबर संवाद साधण्याकरता सांगितले. त्यावरून ती चौकशी केली असता सदर महिलेनं तिला तिच्या गावी बिहारमध्ये सुखरूप सोडून देण्यात यावं अशी मागणी केली. लोचा नातेवाईकांनी माहिती घेऊन त्यांनी संपर्क केला, परंतु त्यांची परिस्थिती फार हलाखीची असल्याने, भाषेची अडचण असल्यानं तिचे नातेवाईक यवतमाळ इथं येण्याकरता सक्षम नव्हते. संपूर्ण परिस्थिती पाहता संपूर्ण कायदेशीर कारवाई पाहून पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी सदर महिलेस सुखरूप तिच्या नातेवाईकांकडे पोहोचवून देण्याकरता शासकीय वाहनाची व्यवस्था करून पवन PS Gujjaita Manwar, PC Sudhir Pusdar 2019 police station Yavatmal शहर वाहक पालक PC Salwar 18 Ashish 2005 metre परिवहन विभाग नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यावसन महिला मागे सरिता खमेश खाताती, वयवर्ष 20, राहणार दर्यापूर, तालुका शहाजापूर, राज्य बिहार हिला तिच्या राहत्या घरी सुरक्षित नेण्यात आले. सदरची कारवाई माननीय श्री कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ, दिनेश बैसाने, उपविभागीय पोलीस अधिकारी यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ ज्ञानोबा देवकते, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, पोलीस महिला सुरक्षा विशेष कक्ष प्रभारी सोनी श्रीमती नीतमा सातव यांच्या सहकार्यात सुजानवर 18 सुधीर पुसदर 2059 पोलीस स्टेशन यवतमाळ शहर वाहन चालक PC Salman सार 18 मीटर परिवहन विभाग यांनी पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.